एकोणीस फेब्रुवारी रोजी नौपाडा ठाणे संत नामदेव पथ येथे शिवजयंतीचा सण अतिशय उत्साहाने साजरा झाला. विविध जाती धर्मांचे नागरिक, अधिकारी आणि वेगवेगळ्या पक्षाचे लोक शिवजयंती उत्सवात सहभागी झाले. शिवजयंती सोहळा उत्साहाने साजरा झाला. छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करत असताना अनेक उपक्रम राबवण्यात आले. त्यात मुख्य उपक्रम म्हणजे मोफत नेत्र तपासणी आणि गोरगरिबांना अन्नदान वाटप करण्यात आलं. संभाजी ब्रिगेड आणि शाहू फेडरेशन कार्यकर्ता आणि पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
शिवश्री चंद्रशेखर पवार त्याचप्रमाणे इतरही मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
आज आम्ही नौपाडा येथे प्रथम म्हणजे पहिल्या वेळेस आम्ही आज
संभाजी ब्रिगेड आणि शाहू फेडरेशनचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. शिवश्री चंद्रशेखर पवार तसंच शिवश्री दिनेश दळवी, शाहू युथ फेडरेशनचे अध्यक्ष आशिष खेतले, तुषार खेतले, दिनेश दळवी, हेमंत दळवी, बबन अंधारे, विपुल सुर्वे, सलमान शेख, विकी असे अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी विशाल मटकर, ठाण्याचे एक रहिवासी. संभाजी ब्रिगेड आणि शाहू युथ फाउंडेशन नौपाडा ठाणे येथे आज अ, साडेतीनशेवा शिवजयंती सोहळा उत्सव शिवजयंती सोहळा साजरा करण्यात येत आहे. अ, गेली साडेतीन वर्ष झाली. आज आपल्याला माहिती आहे शिवाजी महाराजांचा इतिहास काय घडतो आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून एक इतिहास आपल्या पुढच्या पिढीला कळावा आणि पुढच्या पिढीवर महाराजांचे जे काही विचार आहेत, आचार विचार, ते त्यांच्या मनावर बिंबवले जावेत यासाठी हा उत्सव साजरा करत आहोत आपण इथे. आणि त्याचबरोबर अ, एक समाजाला काहीतरी आपलं देणं आहोत महाराजांच्या तर्फे. मो- मोफत नेत्र तपासणी आणि अ, स- समाजातील गरीब गोरगरीब जे अ, घटक आहेत त्यांच्यासाठी अन्नदान करण्यात येणार आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज आम्ही नौपाडा येथे प्रथम म्हणजे पहिल्या वेळेस आम्ही आज महाराजांची जयंती साजरा करत आहोत आणि या जयंतीमध्ये फक्त संभाजी ब्रिगेड संभाजी ब्रिगेड आणि आमचे सहकार्य एकत्र मिळून शाहू युथ फाउंडेशनचे आम्ही दोघा दोघं दोघं मिळून आम्ही स महाराजांची अ, सम शिवजयंती साजरा करत आहोत. आणि हा जो आजचा आजचा जो शि- जयंतीचा दिवस आहे, हा आज पूर्ण महाराष्ट्रभर, देशभर ही जयंती बनवल्या जाते. हर वर्षी आम्ही वाट बघत असतो की लव जय शिवजयंती यावी आणि तसल्या आम्ही मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करावा. आणि आज सगळे मिळून म्हणजे एक सगळ्या जातीचे लोक आपल्या बरोबर आहेत शिवजयंती शिवजयंती साजरा करायला. आमचा आजचा जो कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम जो आहे तो आम्ही आज नेत्र अ, मोफत नेत्र शिबिर आहे आणि प्लस आम्ही आज अ, रात्री अ, जे गोरगरीब आहेत त्यांना मोफत धा अन्नदान करत आहोत.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.